उदगीर येथील सामान्य उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांकडून रुग्णांच्या नातेवाईकावर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी नसीमा मुजीब शेख ही महिला मोटार सायकलवरून पडून गंभीर जखमी झाली असता उदगीर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्या जखमी रुग्ण महिलेस सिटी स्कॅन करण्यासाठी वेळ का करता म्हणून नातेवाईकांनी विचारले असता डॉक्टरांनी रुग्णांच्या नातेवाईकांना तुम्ही शिवीगाळ केली म्हणून खोटा गुन्हा दाखल करतो म्हणून धमकी देत असल्याचे उघड.
आता दिली नाही शिवी नाही दिली.
कशाचे कधी गेलो? तुम्ही का बरं दाबलालो? विचारायचं मला अधिकार आहे, विचारायचं मला अधिकार आहे, विचारायचं मला अधिकार आहे.
तुम्हाला आम्ही काय सांगतो, आहे तुम्हाला तुम्हाला काय
तर विचारलं ना तुम्ही, तुम्ही मला डिस्टर्ब का बरं करायला?
सिटी स्कॅनचं
तुम्ही मला का बरं डिस्टर्ब करायला?
बिल काय
विचारू द्या ना मला, विचारू द्या ना. तुम्ही मला का बरं करायला डिस्टर्ब?
कोण डिस्टर्ब करायला?
तुम्ही का बरं करायला मला?
तुम्ही शिव्या द्यायला लागला.
को- कोण दिला रे शिवाय?
तुम्ही शिव्या द्यायला तुम्ही द्यायला आता नाही दिलं.
कोणच दिला रे शिवाय? कोण दिला रे? कधी दिले? कधी दिले?
एक दोन ना.
कधी? तर इथं आमचे माणसं आहेत ना, आमचे माणसं आहेत ना, आमचे माणसं आहेत ना.
दिली का नाही त्यांनी? इमानदारीने बोला.
तुम्ही ओ सर, तुम्ही तुम्ही का बरं पेशंटला करायला? तुम्ही तुम्ही मी का म्हणालो? तुम्ही इथं दोन दिवसानं, ओ सर, दोन दिवसानं आम्ही परेशान आहोत, दोन दिवसानं आम्ही परेशान आहोत, आम्हाला माहीत आहे.
व्यवस्थित पत्रकार भाषेत व्यवस्थित आम्ही डॉक्टर आहे मी.
मी तुम्ही बोलायचं नाही ना. तुम हा? तर त्यांना बोला ना मग. इथं दोन दिवसानं पेशंट हे झालाय, इथं इथं फिराफिरी का बरं करायला?
पत्रकार पत्रकार आहेत सर, समोर आहे तिथं.
म्हणजे ते महाराष्ट्र शासनाकडून त्यांचं पेंडिंग राहिलंय.
हां हां.
अं, निश्चित कधी चालू होईल आपल्याला काही माहित नाही.
सर सर त्याचं एक ना सर, त्याचं पेमेंट का बरं केलं नाही सर?
नाही, आपल्याकडून नाही ते.
हा
शासन स्तरावरून नाही ते.
सर, आता तीन तीन चार चार दिवसानं तुमच्या मशीन इथं बंद आहेत, गोरगरीब जनता येत आहे तिथं, तर कसं करायचं सर?
आपल्या हातात तर विषयच नाही.
हां.
शासन स्तरावरून पेंडिंग आहे ते.
तर शासनामुळं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुमची तुमची एक डी एम म्हणून तुमची जबाबदारी काय नाही म्हणा की.
अहो, ते सिटी स्कॅन आमच्या प्रायव्हेट कंपनीची प्रश्न आहे आणि म्हणजे मंत्रालय स्तरावरून पेमेंट होतं त्याचं.
हां. हां.
आमचा काही नाही संबंध त्याच्याशी.
तर अ, तुम्ही त्याच्यासाठी आता पस्तर काही प्रयत्न केलो नाही तुम्ही?
अहो, त्याचा आमचा काही संबंधच नाही ते.
नाही ना, संबंध नाही तर सर, सिटी स्कॅन मशीन तुम्ही इथं ठेवायचं नाही ना, संबंध नसलं तर.
अहो, ते आम- आमच्या हातात काय आहे? ते शासन स्तराचा डिसिजन आहे ते.
शासनाने दिलेलं आहे म्हणजे तुमच्या हातामध्ये.
दिलेलं आहे.
हां.
शासनच पेमेंट करतं त्याचं.
हां, तर एखादी गो गो- एखादी एखादी गरीबचं आता समजा करायचं आहे, हं, चार दिवसानं हे चक्र मारला आहे, तर कसं करायचं?
मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे तुम्ही. आमच्या हातात काय आहे त्याचं?
कोणाला विचारायला पाहिजे सर?
आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्रीला विचारायला पाहिजे का आम्ही?
म्हणजे आमच्या हातात काय आहे त्याचं?
बरं बरं आपलं नाव सर, तुमचं पूर्ण?
कशाला?
तुमचं नाव तर सांगा सर.
कशाला पण नावाचं?
न- नाव.